पाचव्या खंडामध्ये भगवान बुद्धानं सांगितलेलं होतं की जे काही भिक्खू संघ आहे त्या भिक्खू संघासाठी कोणते नियम आहेत, उपासकासाठी कोणते नियम आहेत, त्यानंतर जे काही भिक्खूसाठी किंवा उपासकासाठी आणि प्रत्येक नातेबंधामधील प्रत्येकासाठी जे काही विनय सांगितलेले होते, जे काही नियम सांगितले होते, ते नियम म्हणजे पंचशील, अष्टांग मार्ग, तर हे भगवान बुद्धांनी भिक्खूसाठी बंधनकारक ठरवलेले होते. आणि जे उपासक आहेत त्या उपासकांसाठी कर्तव्य म्हणून सांगितले होते. आणि त्यानंतर जे काही विनय असतील या विनयाच्या संदर्भामध्ये सांगितलं होतं. आणि या ठिकाणी आपला जे पाचवा खंड आहे हा संपलेला होता. आज या ठिकाणी आपण सहाव्या खंडाबद्दल माहिती बघणार आहोत. आणि सहाव्या खंडामध्ये भगवान बुद्ध आणि त्यांचे काही जे समर्थक होते तर या समर्थकाविषयी आपल्याला पाहावयाचे आहे. यामध्ये प्रथम बिंबिसार राजा यांच्या संदर्भामध्ये सांगितलेलं आहे की बिंबिसार राजा हा तथागताचा फक्त अनुयायीच नव्हता, तो त्यांचा परमभक्त आणि त्यांच्या धम्माचा एक प्रमुख आधार होता. म्हणजे राजा जे बिंबिसार आहे हा बिंबिसार भगवान बुद्धाला खूप मानत असे, त्यामुळं भगवान बुद्धाचा फक्त हा राजा बिंबिसार फक्त अनुयायीच नव्हता, तर तो भगवान बुद्धाचा जो काही परम धम्म धर्म किंवा परम भक्त अशा प्रकारे भगवान बुद्धाच्या धम्माचं तो पालन करत असे किंवा त्यांच्या भगवान बुद्धाच्या धम्माचा एक प्रमुख आधार हा राजा राजाचा होता. उपासक झाल्यावर बिंबिसारने विचारले, भिक्खू संघासह भगवान उद्या मजकडे भोजन घेण्यास संमती देतील काय? त्यावर तथागतांनी मुग्ध राहून संमती दिली. म्हणजे एक वेळेस भगवान बुद्ध यांच्याकडे बिंबिसार गेले आणि राजा बिंबिसार तेथे गेल्याच्या नंतर भगवान बुद्धांना आपल्या येथे भोजनास यावे म्हणून भोजनासाठी येतील का म्हणून एक परवानगी आहे का म्हणून विचारलं. तर आपले आपण उद्या माझ्याकडे भोजनासाठी यावे असे म्हणल्याच्या नंतर राजा बिंबिसारच्या या म्हणण्याला भगवान बुद्धांनी शांततेनं राहून संमती दिली. आपले निमंत्रण स्वीकृत केले गेले आहे असे समजल्यावर बिंबिसार राजा आपल्या आसनावरून उठला. त्याने तथागतांना अभिवादन केले आणि त्यांच्या भोवती प्रदक्षिणा घालून तो निघून गेला. ज्यावेळेस भगवान बुद्धानं भगवान बुद्धाला दिलेलं भोजनाचं आमंत्रण हे भगवान बुद्धानं स्वीकारलेलं आहे हे बघून जे राजा बिंबिसार होता हा बिंबिसार खूप आनंदित झाला. त्यानंतर भगवान बुद्धाच्या बाजूला समोर जे आसनावर बसलेला होता त्यातून तो उठला. उठून भगवान बुद्धाला अभिवादन केले. अभिवादन करून भगवान बुद्धाला प्रदक्षिणा घातली आणि त्या ठिकाणून तो राजा निघून गेला. रात्र संपताच बिंबिसारने उत्तम उत्तम भोजनाची सिद्धता केली आणि वेळ होता तथागताला तो म्हणाला, भगवान वेळ झाली, भोजन तयार आहे. तथागतांनी दोन प्रहर होण्यापूर्वी चिवर परिधान केले. उत्तरीय आणि भिक्षापात्रासह पूर्वजटील भिक्खू समवेत त्यांनी राजगृहात प्रवेश केला. आणि जेव्हा भगवान बुद्धांनी भोजनास येतो अशी संमती दिल्याच्या नंतर बिंबिसार हा राजा घराकडे गेला आणि घरी जाऊन जे काही वेगवेगळे पक्वान होते ते पक्वान त्यांनी तयार केले. चांगल्यात चांगलं श्रेष्ठ असं जेवण तयार केलं आणि जेव्हा जेवण तयार झालं त्यानंतर भगवान बुद्धाला ते राजा बिंबिसार म्हणाले की भोजन तयार आहे, त्यामुळं आपण भोजनासाठी येण्याची कृपा करावी. आणि त्यानंतर भगवान बुद्ध हे आपले चिवर आणि जे काही भिक्षापात्र होतं ते भिक्षापात्र आणि चिवर घेऊन ते आपल्यासोबत असलेले काही जे भिक्खूगण होते त्या सर्व भिक्खूगणासहित पूर्वजटील जे काही भिक्खू संघ होते त्यांच्या सहित ते राजगृहामध्ये पोहोचले. तथागत बिंबिसार राजाच्या महालाकडे निघाले. तिथे गेल्यावर त्यांच्यासाठी सिद्ध केलेल्या आसनावर भिक्खूसह ते बसले. बिंबिसार राजाने पंक्तीच्या प्रमुख स्थानी असलेल्या तथागतांना व उपस्थित भिक्खू वर्गांना स्वतःच्या हाताने भोजन वाढले आणि तथागताची तथागतांनी भोजन झाल्यावर आपले भिक्षापात्र धुवून स्वच्छ करता बिंबिसार राजा त्यांच्या जवळ बसला. म्हणजे ज्यावेळेस भगवान बुद्ध आणि त्यांचा जे काही संपूर्ण असलेला भिक्षुगण हे या राजा बिंबिसारच्या इथं भोजनासाठी आला. भोजनासाठी आल्याच्या नंतर यांची पंगत बसली. पंक्तीमध्ये सर्वात समोर भगवान बुद्ध होते आणि त्यांच्या बाजूला सर्व भिक्खूगण बसलेले होते. त्यावेळेस राजा बिंबिसारने भगवान बुद्धाला आणि सर्व भिक्खूगणाला चांगल्यापैकी भोजन वाढले.
आणि भोजन झाल्याच्या नंतर भगवान बुद्धांनी आपल्यापासून जे काही भिक्षापात्र होतं ते भिक्षापात्र हाताने जे काही म्हणजे धुतलं आणि धुवून स्वच्छ करून त्यानंतर जे काही राजा बिंबिसार होता हा बिंबिसार राजा भगवंताच्या समोर येऊन बसला. त्यांच्याजवळ बसल्यावर बिंबिसार राजा विचार करू लागला, तथागतासाठी निवासाची जागा कुठे बरी निवडावी? गावापासून फार दूर नको आणि अगदी जवळही नको. त्यांना भेटण्यास जाणाऱ्या लोकांना सोयीस्कर आणि सुखद अशी असावी. दिवसा गजबजलेली नाही अशी शांत आणि रात्री जन जन नर्मदापासून दूर एकांतात आणि निवृत्तवासात अनुकूल अशी. म्हणजे त्यानंतर जेवण झाल्याच्या नंतर राजा बिंबिसार हा भगवंताच्या समोर बसला आणि राजा भगवंताच्या समोर बसल्याच्या नंतर राजा बिंबिसार भगवंताला म्हणतोय की आपल्यासाठी राहण्याची एक जागा मला बनवायची आहे, तयार करायची आहे, तर ती जागा कुठं तयार करावी? आणि अशी ही जागा अशा प्रकारची असेल की नगरीतल्या लोकांना आपल्याला जाऊन भेटण्यासाठी जास्त दूर बी पडलं नाही पाहिजे किंवा दिवसाला कोणत्याही प्रकारचा लोकांचा जे काही कलाट असेल, जे काही लोक बोलण्याचा आवाज आहे हे तिथपर्यंत गेला नाही पाहिजे, एवढी दूर बी असायला पाहिजे. किंवा रात्री जे काही लोक प्रवचन ऐकायला जातील किंवा धम्म ऐकायला जातील त्यावेळेस तो त्यांना अनुकूल असावी अशाप्रमाणे आपण जागा तयार करूयात. बिंबिसार राजाला मग आठवले, माझे वेळुवन उद्यान गावापासून फार दूरही नाही आणि जवळही नाही, शिवाय येण्या जाण्यास सोयीस्कर आणि बुद्ध प्रमुख असलेल्या भिक्खू संघात मी या वेळुवन उद्यानाचे दान केले तर. म्हणजे त्यानंतर म्हणजे भगवान बुद्धाला काही ना काहीतरी राहण्याची सोय करावी हे या राजाला, जे काही उदारमतवादी राजा होता आणि दान धर्मामध्ये प्रिय असा राजा होता, तर या राजाने भगवान बुद्धाला आपण काहीतरी दान रूपामध्ये दिलं पाहिजे आणि भगवान बुद्धाचं काही ना काहीतरी आपण राहण्याची सोय केली पाहिजे या विचाराने भगवान बुद्धा भगवान बुद्धाला राहण्यासाठी राजा बिंबिसारने काही प्रकारचे विचार केले की आपण काही ना काहीतरी द्यायला पाहिजे. आणि त्यानंतर राजा बिंबिसारला असं आठवलं की आपल्या नगरीमध्ये जे काही वेळूवन आहे, एक उद्यान आहे, म्हणजे ज्या ठिकाणी फक्त जास्त करून ते वेळू नाही का, वेळू भाषे म्हणतात त्याला, तर ते वेळूचं पूर्ण वन होतं. तर ते वन आहे हे चांगलं आहे, नगरीपासून जास्त दूरही नाही आणि नगरीच्या जास्त जवळही नाही, आणि त्याचप्रमाणे लोकांना त्या ठिकाणी प्रवचन ऐकण्यासाठी किंवा धम्म ऐकण्यासाठी जाता येईल आणि गावातला जे काही नगरीतला काही गलबला वगैरे असेल हे तिथपर्यंत पोहोचणार सुद्धा नाही. त्यामुळं हे वेळूवन जर भगवान बुद्धाला मी दान केलं तर कसं होईल, अशा प्रकारचे जे काही विचार आहे हा राजा बिंबिसार करतो. मग बिंबिसार राजाने आपले पाण्याने भरलेले सुवर्ण सुवर्ण पात्र घेऊन भगवान बुद्धांना दान देताना तो म्हणाला, आपण ज्याचे प्रमुख आहात त्या भिक्खू संघास माझे वेळुवन उद्यान मी दान देत आहे आणि तथागतांनी उद्यानाचा स्वीकार करावा. मग त्या ठिकाणी जेव्हा जेवण करून भगवान बुद्ध बसले होते, भोजन करून बसले होते, तर त्यासमोर बसून राजा बिंबिसार भगवंतांना म्हणतोय, एक सुवर्ण पात्र म्हणजे एक गिलास समजा सोन्याचा एक गिलास आहे, ते भरून पाणी दिलं भगवान बुद्धाला. आणि पाणी दिल्याच्या नंतर त्या ठिकाणी भगवान बुद्धाला तो राजा बिंबिसार म्हणतो की माझं जे काही वेळुवन आहे तर हे वेळुवन मी भगवंताला आणि जे काही शिष्यगण आहेत, जे काही भंत भिक्खूगण आहेत, यांचे मुखिया म्हणून जे काही भगवान बुद्ध आहेत तर या भगवान बुद्धाला मी दान देणार आहे. आणि त्यामुळं हे जे काही उद्यान आहे, जे काही वेळुवन आहे, तर या वेळुवनाचा आपण स्वीकार करावा आणि आपण तिथं राहण्यास जावं. तथागतांनी नंतर प्रवचन करून बिंबिसार राजाला उत्साहित, उद्युक्त आणि आनंदित केले व आपल्या स्थानावरून उठून ते निघून गेले. जेव्हा राजा बिंबिसारनं भगवान बुद्धाला जो वेळुवन आहे ते वेळुवन दिलं, दानामध्ये वेळुवन दिलं की त्या ठिकाणी भगवान बुद्ध राहून राहतील. आणि त्यानंतर ज्यावेळेस हे दान दिल्याच्या नंतर भगवान बुद्धाने त्यांना धम्म प्रवचन सांगितलं, एक प्रवचन सांगितलं. आणि प्रवचन सांगितल्याच्या नंतर जसे त्या राजानं हे प्रवचन ऐकलं तर राजाचं राजानं हे प्रवचन ऐकून खूप खुश झाला, आनंदित झाला आणि आपल्या जीवन जीवनाचं कल्याण झालं आहे असे तो स्वतःशी म्हणाला आणि आपल्या त्या स्थानावरून उठून त्यानंतर भगवान बुद्ध उठून गेले. ह्या प्रसंगानंतर तथागतांनी प्रवचन करताना भिक्खूंना सांगितले, भिक्खूनो, हा उद्यानाचा स्वीकार करण्यास मी तुम्हाला अनुमती देत आहे. आणि त्यानंतर भगवान बुद्धांनी जे काही भिक्खूगण होते, जे काही भिक्ष आपलं भिक्षुक होते, तर यांचं जे काही गणनायक होते ते त्यांना सांगितलं की हे जे काही राजा बिंबिसारनं जे काही उद्यान असेल, जे काही वेळुवन असेल ते आपल्याला राहण्यासाठी दान दिलेलं आहे, तर या दानाचा तुम्ही स्वीकार करावा असं ते भिक्खूला म्हणाले.